Hello everyone, welcome to my YouTube channel. सकाळच्या वाजलेत साडेसात, सात वाजून बत्तीस मिनटं झालेत, म्हणजे साडेसात वाजलेत. तर एवढ्या लवकर व्हिडिओ बनवते कारण मला नंतर टाईमच मिळणार नाही. आणि म्हटलं की व्हिडिओ बनावा, लोकांना फक्त एकच बाजू कळते पण दुसरी बाजू नाही कळत. म्हणजे ॲक्च्युली काय झालं होतं हे पण लोकांना समजलं पाहिजे, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. ॲक्च्युली मी संक्रांतीसाठी ऑर्डर दिली होती आपल्या काजलताई सोल यांना, मुलीसाठी आणि माझ्यासाठी असा कॉम्बो, मदर डॉटर कॉम्बोसाठी. मला बोरनान वगैरे करायचं होतं मुलीचं, त्यासाठी मी त्यांना मदर डॉटरची कॉम्बो कॉम्बोची ऑर्डर दिली होती. तर I think मी त्यांना वीस डिसेंबरला मी त्यांना मेसेज केला होता की ताई मला असं असं कॉम्बो पाहिजे, मला ब्लॅक कलरमध्ये नको आहे, मला अदर कलरमध्ये पाहिजे, कारण ब्लॅक मला नाही आवडत त्याच्यामुळे. तर मी त्यांना I think वीस डिसेंबरला मी काहीतरी त्यांना मेसेज केला होता व्हॉट्सअपला की असं असं मला कॉम्बो पाहिजे मुली मदर डॉटरचा, मुलीसाठी कॉर्ड सेट, माझ्यासाठी साडी विथ तुमच्याकडून ब्लाऊज पण स्टिच करून पाहिजे. कारण मी त्यांचे खूप सारे व्हिडिओ बन बघ बघितले होते आणि मी त्यांचे खूप सारे व्हिडिओ आधीपासून बघते, त्यात त्यांचे स्टिचिंग वगैरे एवढं मस्त, एवढं छान छान व्हिडिओ मी बघितले. त्याच्यामुळे मी त्यांना मेसेज केला की मला मी संक्रांतीसाठी मी ह्यांच्याकडून शिवून घेईल म्हणून मी त्यांना मेसेज केला. त्यांना पाठवलं, त्यांना म्हटलं की मी मला साडी वगैरे पाठवा तुमच्याकडे काही ऑप्शन असतील तर, कारण मला तेवढं मी सर्च करत बसायला मला तेवढा टाईमच नव्हता की मी ही साडी सर्च करेन आणि त्यांना पाठवेन की मला ही साडी द्या असं तसं. मी म्हणून तुमच्याकडे जे ऑप्शन अवेलेबल असतील ते मला पाठवा, मी त्यातनं एखादी सिलेक्ट करून तुम्हाला देईन. तर मग त्यांनी मला मुनिया पैठणीचे भरपूर सारे ऑप्शन पाठवले, दहा बारा I think option पाठवले असतील. मग मी त्यांना विचारलं साडीची प्राईस वगैरे काय, कॉम्बोची प्राईस काय जाईल, आणि त्यांना मी अजून एवढं पण विचारले की मला अजून साड्यांचे ऑप्शन असतील तर पाठवा. तर त्यावर त्यांचा काही रिप्लायच नाही आणि मला पण माझ्या कामामुळे काय मला त्यां त्याच्याकडे लक्ष देता आलं नाही. मी लक्षात आलं की हाय वगैरे मेसेज टाकायचे त्यांना. त्यानंतर त्यांनी I think मी त्यांनी मला एकवीसला मेसेज केला होता, एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. त्यांनी मला त्यानंतर एकोणतीस डिसेंबरला रिप्लाय केला की त्यांनी अजून चार पाच मला साड्या पाठवल्या, पण त्या पण मला आठ आवडल्या नाहीत. मग मी त्यांनी ज्या आधीच्या मुनिया पैठणी पाठवल्या होत्या ना, मग मी त्यातलीच एक साडी सिलेक्ट केली आणि त्यांना बोलले की मला ह्या साडीचा ब्लाऊज मुलीसाठी कॉडसेट शिवून पाहिजे. त्या ओके बोलल्या. त्यांनी ॲड्रेस वगैरे घेतला, पेमेंट वगैरे केला. मी ॲड्रेस वगैरे प्रॉपर लिहून दिला होता, room number three zero seven असं लाईक लाईक पूर्ण प्रॉपर ॲड्रेस लिहून दिला होता. आणि मग मी ब्लाऊजची डिझाईन माझ्या ब पुढून कशी पाहिजे, पाठून कशी पाहिजे, मला हुक्स वगैरे कसे पाहिजे, मी पूर्ण माझ्या ब्लाऊजची साईज वगैरे त्यांना मी मराठीतून लिहून पाठवलं. मला वाटलं इंग्लिश कन्फ्युजन होईल म्हणून मी मराठीत प्रॉपर असं लिहून पाठवले की त्यांना मला असं असं पाहिजे. आणि त्यानंतर त्यांचं काही रिप्लाय आला नाही दोन तीन दिवस. I think त्यांचा मोबाईलचा मध्ये प्रॉब्लेम झाला होता, त्यांनी यूट्यूबवर टा टाकला होता तसा व्हिडिओ, मी बघितलं होतं ते. तर जाऊ दे सोड. त्यांनी मला नंतर स्वतःहून पुढूनच मेसेज केला की असं असं माझा व्हॉट्सअपचा प्रॉब्लेम झाला होता, तुमची ऑर्डर काय आहे ते सांगा. मी आहे तसे जे जुन्या मोबाईलला मेसेज केले होते आहे तसे मी ते फॉरवर्ड केले, मराठीत होते ते आहे तसे मी फॉरवर्ड केले त्यांना की मला असं असं पाहिजे, फुडून गळा असा पाहिजे, मला हुक्स पाठीमागे पाहिजेत, मला बाही तीन इंच पाहिजे, हे पूर्ण मी मराठीत लिहिलं होतं. माझा ॲड्रेस पण मी प्रॉपर तिथे दिला होता.
सगळं असं प्रॉपर दिलं, मराठीत लिहून दिलं होतं. मी असं नाही की इंग्लिश लिहून दिल्यामुळे त्यांचं कन्फ्युजन वगैरे काय झालं असेल, मी मराठीत लिहून दिलं होतं प्रॉपर. तर ठीक आहे, त्यांनी ऑर्डर वगैरे घेतली, ऑर्डर पॅक वगैरे केली. मग मी त्यांना विचारलं की मला कधीपर्यंत मिळेल पार्सल, तर त्यांना त्यांचा काही रिप्लाय आला नव्हता तेव्हा. त्यांनी एक दोन दिवसानंतर दिला मला रिप्लाय की येईल असं वगैरे. आणि त्यांनी ॲड्रेस टाकताना पार्सलवर room number three zero eight टाकला होता. मी प्रॉपर थ्री झिरो सेवन लिहून दिला होता नंबर, पण I I don't know त्यांच्या माइंडमध्ये काय होतं, त्यांनी थ्री झिरो एट टाकला तिथे. ठीक आहे, मग मी जाऊ दे म्हटलं. मी त्यांना त्यासाठी मी त्यांना कॉल पण केला की तुम म्हणजे त्यांनी अजून ऑर्डर डिस्पॅच केली नसेल तर त्या तिथला ॲड्रेस चेंज करतील. तर त्या म्हटलं पोस्टमॅन वगैरे तुम्हाला कॉल करेल. मग मी बोलले की ठीक आहे. आणि त्या पिरियडमध्ये मी घरी जाणार होते, त्याच्यामुळे मला असं वाटायचं की जर ऑर्डर आली आणि मी नसेल किंवा कोणी नसेल तर ते ऑर्डर कोण घेणार. मग मी शेवटी आमच्या शेजारी पण थ्री झिरो एटला पण सांगून ठेवले की माझी ऑर्डर येईल ती तुम्ही रिसीव्ह करा, मी नसेल घरी तर. तर ते ठीक आहे बोलले, जाऊ दे म्हणले, आपण ॲड्रेसचं पण सॉल्व्ह झाला इश्यू इथे. आणि त्यानंतर त्यांची ऑर्डर मला I think थर्सडेला रिसीव्ह झाली असेल. थर्सडे, एक मिनिट मी सांगते तुम्हाला डेट, मला त्यांची ऑर्डर कधी रिसीव्ह झाली. नऊ जानेवारी नाही, चौदा जानेवारी नाही, हां सोळा जानेवारीला मला त्यांची ऑर्डर रिसीव्ह झाली. सोळा जानेवारीला ऑर्डर रिसीव्ह झाल्यानंतर मी ते अनबॉक्स वगैरे करून बघितली तर साडी साडीचा काहीच इश्यू नाही, साडी पूर्ण छान होती, ज्याला जशी मला पाहिजे होती तशी मला साडी मिळाली होती. पण साडीचा जो ब्लाऊज आहे तो त्यांनी प्रॉपर शिवला नाही. मी त्यांना मराठीमध्ये तिथे लिहिलं होतं की माझी साईज बत्तीस आहे, पण मला एक साईज मोठे शिवून द्या, कारण कारण आपण ते नंतर छो छोटं पण टाचून वगैरे घ अल्टर वगैरे घरी करता येईल म्हणून मी त्यांना लिहिलं होतं की चौतीस साईजचा मला शिवून द्या. तरी त्यांनी आता त्यांनी मला I don't know, मला खूप तो लूज होत होता, I think दोन साईज मोठे छत्तीसाच होता तो. आणि त्यांनी व्हिडिओमध्ये पण तसं म्हटलं की छत्तीसाच आहे तो. ठीक आहे, मी तो अल्टर पण करून घेतला असे घेतला असता, पण त्याचं मी त्यांना प्रिन्स कट शिवायला लावला होता. त्यांनी प्रिन्स कट एवढा बेकार शिवला होता, वन साईड प्रॉपर होता, पण वन साईड असे माझे असे दोन बोटं असे त्या प्रिन्स कटमध्ये आत जातील असं होतं ते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तो तुम्हाला माझ्या जी ऑर्डर आली होती ना ते ब्लाऊजचा वगैरे मी तुम्हाला व्हिडिओ पाठवून देईल. व त्याच्यासाठी अल्टर करायला मला अजून एक्स्ट्रा खर्च गेला असता, तो जो ब्लाऊज मला प्रॉपर तो प्रिन्स कट वगैरे तो काय झाला असेल तो व्यवस्थित करायला, त्याचा पण व्हिडिओ मी काढून ठेवला आहे. आणि मी मदर डॉटर कंबो कंबो मागवलं होतं, तर कसं मुलीची आणि आईची साडी सेम पाहिजे, म्हणजे मुलीचा ड्रेस आणि आईची साडी सेम पाहिजे ना, तर कलर थोडाफार सेम होता, थोडाफार शेड सेमच जाईल, थोडा डार्क फेंट होता, तो पण ॲडजस्ट करून घेतला असता. पण मुलीचा जो जॅकेट होता आणि माझा जो ब्लाऊज किंवा माझा जो पदर आहे तो माझा का मुलीचं जॅकेट असं रोज गोल्ड पैठणीमध्ये होतं, असं त्या टाईपमध्ये होतं. आणि जे माझं माझं ब्लाऊज आणि ते आहे ना ते असं येलो येलोमध्ये गोल्ड आहे ना तसं टाईपमध्ये होतं.
तुम्हाला मी तुम्हाला पाहिजे असेल तर त्याचा पण मी व्हिडिओ शेअर शेअर करेन. आपण एवढे पैसे वगैरे द्यायचे आणि ते आपले एवढा हलगर्जीपणा करणार आपल्या ऑर्डरमध्ये, तर ते कसं काय चालणार सांग. मान्य आहे तुम्ही पण कष्ट करता, आम्ही पण कष्टाचेच पैसे देतो आहे. आम्ही आम्ही काय असं हे नाही कुठून इकडून तिकडून आणून पैसे देत नाही, आम्ही पण कष्टाचेच पैसे देतो. आम्ही जेवढे पैसे देतो त्याला वर्थ it तर ते प्रोडक्ट पाहिजे ना. तुम्ही ब्लाऊज असं शिवून देणार, मुलीच्या मुलीचा ड्रेस आणि माझं पण मिसमॅच असणार पूर्ण, असं कसं चालेल? तुम्ही कमेंट करून सांगा हे मी बरोबर केलं का ऑर्डर रिटर्न करून. मी ऑर्डर रिटर्न पण करायची नव्हती. मी ताईंना एवढं पण म्हटलं होतं की माझ्याकडे प्रूफ आहे मेसेजमध्ये, ताई मी जर मी साडी मी ब्लाऊजचं केलं असतं काहीतरी अल्टर वगैरे केलं असतं. मी एवढं बोलले की ताई मी आता जर मुल मला सेम ड्रेस पाहिजे, मुलीचा आणि माझा सेम ड्रेस पाहिजे, मला बाकी काही नाही. तर मी तो एक त्यांना एवढं पण म्हटलं की मी ड्रेस रिटर्न केला तर मला नवीन ड्रेस तुम्ही कधीपर्यंत द्याल? तर त्या स्वतःहून म्हटलं की नवीन ड्रेस मिळणार नाही, तुम्हाला मी पैसे रिटर्न करते. मग मुलीचा ड्रेसच मिळणार नाही तर मी माझी साडी पण ठेवून काय करू? आणि तो ब्लाऊज पण असा शिवला होता की तो मी घालू शकत नव्हते, त्याला मला अल्टरच करावा लागणार होता. तर तो मी अल्टर करण्यापेक्षा मुलीचा मुलीचा ड्रेस नाही तर मग मी ते ठेवूनच काय करू ना, म्हणून मी त्यांना बोलले की ताई मला रिटर्न करायचे पार्सल, तुम्ही काय ते व्यवस्थित शिवून दिलं नाही. मी असं कुठेही म्हटलं नाही की मला ते आवडलं नाही, मला काही असं नाही, ते व्यवस्थित ते बसतच नाही, फिटिंग व्यवस्थित बसत नाही, मुलीचा ड्रेस नाही. मुलीला मी ड्रेस घालून बघितला नाही पण तो मिसमॅच होता, शेड सेम होता पण ते वरचं जॅकेट वगैरे थोडंफार डिफरंट दिसून येत होतं लगेच की कलर वेगळा आहे. मी ताईंना विचारलं पण की ताई कलर वेगळा दिसतोय, तर त्या काय बोलल्या की माझ्याकडे ते स तशी सेम साडी अवेलेबल नव्हती म्हणून मी थोडासा मॅचिंग कपडा घेतला. मग तुमच्याकडे जर साडी अवेलेबल नव्हती तर तुम्ही आधी कस्टमरला सांगायचं ना की माझ्याकडे साडी अवेलेबल नाही आहे, तुम्ही दुसरी चूज करू शकता का असं. तर तुम्ही स्वतःच्या मनानेच असं सेम कपडा घेऊन असं कसं काय शिवू शकता, मला ते समजत नाही. आणि मी प्रॉपर त्यांना पूर्ण इन्स्ट्रक्शन देऊन की मला असं असं पाहिजे, मला भाई तीन इंच पाहिजे तरी पण त्यांनी भाई फुल शिवली, मला हुक्स पाठी पाहिजे तरी पण त्यांनी पुढे शिवले. तर मी ॲड त्यांनी ॲड्रेस पण चुकीचा टाकला, थ्री झिरो सेवनच्या ऐवजी थ्री झिरो एट. एवढा एवढा मनस्ताप झाला मलाच त्या ऑर्डर देऊन. मला वाटलं की अरे मी का दिली. आणि मी संक्रांतीसाठी मी पूर्ण वीक सुट्टी टाकली होती, कारण मला पो बोरनान वगैरे करूनच पूर्ण नंतर मला इकडे मा यायचं होतं, माझी मुलगी गावी असते त्याच्यामुळे. पण काही नाही, ह्यांची ऑर्डर लेट आली, लेट आली ते आली, नंतर हे सगळा राडा की ती ऑर्डर बघूनच माझं डोकं दुखायला लागलं. बायकांचं असतं ना की आपण दिलं की आपल्याला असं हां प्रॉपर असंच यायला, प्रॉपर नाही काय ना, थोडं उन्नीस बीस उन्नीस बीस झालं तरी चालेल, पण उन्नीस बीस नव्हतं हे, खूप सारे चेंज होते. त्यांनी ब्लाऊज पण व्यवस्थित नव्हता, मुलीचा ड्रेस मिसमॅच होता, ते सगळं बघून माझं अक्षरशः डोकं दुखायला लागलं. मी सगळं ह्या गोष्टीचा खरं सांगते, मी पहाटे तीन वाजेपर्यंत विचार करत होते की काय करू, मला टेन्शन आले. शेवटी मी निर्णय घेतला की मी रिटर्न करेल. ॲक्च्युली मला रिटर्न मला पण रिटर्न करायचं नव्हतं, मी स्वतः एक्सायटेड होते त्या ड्रेससाठी आणि साडीसाठी की वाव ताई खूप छान शिवून देतात तर मला पण खूप छान शिवून देतील, पण असं का शिवून दिलं मला नाही नाही माहिती ते, त्याच्यामुळे ते रिटर्न केलं. आणि बायकांचा कसं साडी आणि मुलीचं ड्रेस म्हणजे की खूप असा जिव्हाळ्याचा विषय असतो, माझ्यासाठी माझ्यासाठी तर खूप जिव्हाळ्याचा विषय. थोडं मी थोडं उन्नीस बीस ते माझंच हे केलं असतं, पण ते पूर्ण मिसमॅच पण होत होता कॉम्बो. परत ते साडी अल्टर कर, ब्लाऊज पूर्ण अल्टर करा, भाई मला एवढी मला नाही आवडत मोठी भाई, मी हुक हुक्स पण माझ्या पाठी असतात.
एवढे सगळे चेंजेस मी करण्यापेक्षा त्यापेक्षा मी ऑर्डरच रिटर्न करते असं म्हटलं त्यांना. ते ते त्याचं पण जाऊ दे, मी त्यांना एवढं पण म्हटलं होतं की मला मुलीचा नवीन ड्रेस कधीपर्यंत मिळेल, तर त्या स्वतः मला म्हटल्या की मुलीचा नवीन ड्रेस नाही मिळणार, तुम्हाला पार्सल तुम्हाला पैसे रिटर्न मिळतील, माझ्याकडे तसा प्रूफ आहे. आणि त्या व्हिडिओ आणि त्यांनी काल एक व्हिडिओ टाकला, तो व्हिडिओ बघितल्यानंतरच मी हा व्हिडिओ बनवते. त्याच्यामध्ये ते असं म्हटलं की मी मुलीचा ड्रेस वगैरे नवीन देईल, पण त्यांना ऑर्डरच रिटर्न करायची होती. त्या स्वतः म्हटल्या की मुलीचा ड्रेस नवीन मिळणार नाही, तुम्हाला पैसे रिटर्न मिळतील, म्हणून मी ती ऑर्डर रिटर्न केली. मग माझं माझी साडी तर ठेवून काय करू ना, त्याचा ब्लाऊज पण व्यवस्थित नाही आहे. मी एवढ्या अपेक्षेने व्हिडिओ से एवढ्या अपेक्षेने ऑर्डर दिली होती, पण पूर्ण माझा अपेक्षा भंग झाला. आणि त्या फक्त एकच बाजू सांगतात, त्या दुसरी बाजू सांगत नाही. आणि त्यांनी व्हिडिओमध्ये पण दाखवलं, फक्त फ्रंट साईडने दाखवलं की हां किती छान मी शिलाई केली, पण त्यांनी ॲक्च्युली पूर्ण ब्लाऊज दाखवायला पाहिजे होता की त्यांनी कशी शिलाई केली. तुमच्या कोणासोबत पण असं झालं असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि त्या ऑर्डरमुळे फक्त ताईंनाच नाही तर मला पण खूप मनस्ताप झाला आहे. आणि मला पण असं रिटर्न वगैरे करायचं नव्हतं, पण ते प्रॉपर नव्हतंच तर मी ठेवून तरी काय करणार ना, तर त्याच्यामुळे ते मी रिटर्न केलं. तर बाकी ह्यात माझा असं दुसरा काही हेतू नव्हता की मला रिटर्नच करायचं आहे म्हणून ते रिटर्न केलं. जर प्रॉपर असतं तर ते मी ठेवूनच घेतलं असतं, मी ते रिटर्न केलं नसतं. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून लोकांना पण समजावं की ॲक्च्युली दुसरी बाजू काय आहे. का कारण माझे एवढे सबस्क्रायबर नाही आहेत, त्याच्यामुळे मला माहीत नाही की या व्हिडिओला व्ह्यूज वगैरे किती येतील. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून लोकांना दुसरी बाजू पण समजली पाहिजे.